सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील शरणपूर रोड परिसरामध्ये दूषित पाणीपुरवठा होत असल्यानं नागरिकांनी नाशिक महानगरपालिकेच्या पश्चिम विभागातील पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना घेराव घालत जाब विचारलाय. दरम्यान गेल्या अनेक दिवसापासून नाशिकमधील शरणपूर रोड भागात दूषित पाणीपुरवठा होत असल्यानं नागरिकांना दूषित पाण्यामुळे होणाऱ्या आजाराचा सामना करावा लागतोय. याबाबत पालिका प्रशासनाला वेळोवेळी विचारणा केली असता अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरं मिळत असल्यानं नागरिकांसोबतच माजी नगरसेवक जॉय कांबळे यांनी पालिका प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे.
मागील तीन दिवसापासनं गढूळ पाणी भागामध्ये येतंय, काळं पाणी, तेलकट पाणी येतंय. याच्या संदर्भात आम्ही रोज अधिकाऱ्यांशी फॉलोअप घेतोय. रोज अधिकाऱ्यांशी फॉलोअप घेतल्यानंतर त्यांचे जे काही खालच्या दर्जाचे अधिकारी आहेत ते आमच्या बरोबर येतात, हं, पाणी कुठून गढूळ येतं हे शोधण्याचा प्रयत्न करणार. परंतु आज हे कळालंय की नवीन टाकी जी बांधलेली आहे, नवीन जे पाईपलाईन केलेली आहे ती वॉश आउट न घेता आमच्या प्रभागात पिण्यासाठी पाणी सोडलेलं आहे. म्हणजे इतका हलगर्जीपणा अधिकारी करू शकतात याचं हे उदाहरण आहे. आज काविळीची साथ चालू असताना आणि शहरामध्ये अशी परिस्थिती असताना पाण्याची जेव्हा तुटवडा आहे त्यावेळेला लोकांना घाणेरड्या प्रकारचं पाणी हे लोक पाजतात आणि अशी अक्षम्य चूक अधिकाऱ्यांनी केलेली आहे. मला असं वाटतं शासन याची दखल घेईल.
महिलांनी आणि नागरिकांनी दूषित पाण्याविरोधात तीव्र रोष व्यक्त केला आहे. गेल्या काही दिवसापासून नाशिक महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभाग त्याच्या ढिसाळ कारभारामुळे कायम वादात सापडतोय. पाणीपुरवठा विभागाच्या कारभाराविरोधात यापूर्वी देखील पालिका मुख्यालयावर अनियमित पाणीपुरवठा, अशुद्ध पाणीपुरवठा यामुळे नागरिकांनी हंडा मोर्चा काढलेला आहे. मात्र वारंवार नागरिकांनी आंदोलने करून मोर्चे काढून देखील सुरळीत आणि शुद्ध पाणीपुरवठा होत नसल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे.
कोऑपरेटिव्हचे सदस्य आहेत, आम्ही सतरा मेंबर इथं हजर आहेत. इथं ऑलरेडी तीन दिवसापासून एवढं खराब प्रमाणात पाणी येत आहे की जे प्यायला योग्य नाहीये आणि थोड्याशा तुमच्या डेप्युटी इंजिनियरच्या हलगर्जीपणामुळे असं जर लोकांना त्रास होत असेल हे चांगलं नाही, आरोग्याच्या दृष्टीने एकदम पूर्ण घातक आहे. म्हणजे त्यांच्यामुळे आम्ही सहन करायचं का हे डेप्युटी इंजिनियरमुळे? ते लोकांचं आरोग्य धोक्यात येतं ना याच्यामुळे. मग नगरपालिकेचे मेंबर किंवा सोसायटीचे मेंबर काय करताय, म्हणजे डेप्युटी इंजिनियर आणि हे लोक काय करतायत तिथपासून? सगळे सोसायटीचे मेंबर इथे कंप्लेंट करतायत, तीन दिवसापासून असं चालू आहे आणि अजून कमिटमेंट देत आहेत की आम्ही करतोय करतोय. आणि एक महिन्यापासून जर गढूळ पाणी होतं तर ते पाणी खाली कसं काय केलं डेप्युटी इंजिनियरने? जर इथं बसून राहतात हे लोक, डेप्युटी इंजिनियरचं काम नाही का? डेप्युटी इंजिनियरचं काम आहे सगळ्या गोष्टींचं, सगळं बघायचं.
त्यात पण पाणी असंच गढूळ आलं होतं, त्यामुळं मला इतका त्रास झाला, मला उलट्या जुलाब पोटांचा इतका त्रास झाला माहितीये का. डॉक्टर म्हटले पाण्यामुळे हा प्रॉब्लेम तुला झालाय. मला पाणी उकळून त्यांनी प्यायला लावलं अक्षरशः. त्याच्यामुळे मला घरात सलाईन लावली गेली होती, दवाखान्यात मला खरं ऍडमिट करायला लावलं होतं डॉक्टरांनी. आणि या पाण्यामुळे हे सगळ्या गोष्टी आज झालेल्या आहे.
कधीपासून होते?
हे मला ते आता आजचा तिसरा दिवस आहे, तरी मागच्या हप्त्यात पण असंच होतं गढूळ पाण्याने. तेव्हापासून हा त्रास मला चालू झाला.
शरणपूरमध्ये येरुशलेम नगरमध्ये राहते. दोन दिवसापासून आमच्या इथं खूप घाण गढूळ पाणी, चॉकलेटी, अक्षरशः तेलकट आणि त्याच्यात घाण वास. आम्ही आमच्या नगरसेवकाला सारखे फोन करत होतो, तो म्हणे तिथूनच प्रॉब्लेम आहे, तिथूनच तुरटी फिरवली नाही, काही नाही. पण ह्या लोकांच्या हलगर्जीपणामुळे हे आमच्यावर सगळं, आमचे लेकरं इतके आजारी उलट्या जुलाबांनी, आम्हाला दवाखान्यांमध्ये हजार हजार रुपये खर्च. यांना कामं करायचे नाही तर यांनी नोकऱ्या सोडून द्याव्या.
दूषित पाण्यामुळे पोटाचे विकार बळावत असल्यानं नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. दरम्यान पिण्यायोग्य पाण्याचा पुरवठा झाला पाहिजे अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.